काय राव, बंड्याला कुठं धुंडू आता? गावात बी नाही, शेतात बी नाही, गेलं कुठं? हा काय नाही, वजिऱ्यासोबत असेल बंड्या. वजिऱ्याला भेटतो पहिले जाऊन.
अरे बारक्या, आपण दादाश्रीचे माणसं आहे, मात्र आपलं एकही पाखरू नाही ना.
हा. हो, ते पण आहे.
काय करावं यार, ऊन लागतंय, काय काही समजत नाही. काय करतो, पोवायला जातो स्विमिंग पूलला. स्विमिंग पूलला जायला काय करू, पोरं सोबत. पोरं सोबत म्हणल्यावर आता काय करतो, आपल्या गावातल्या सांडाला जातो, आपल्या शेताजवळच्या पांडेला त्याला घेऊन जातो सगळ्याला.
होय, दादाश्रीला असेल की नाही पाखरू?
दादा शिरला तर असल, पण आपल्याला माहित नाही.
दादाश्रीला विचारावं पण वाटत नाही, कारण दादाश्रीला विचारलं दादाश्रीला राग आल्यावर.
राग येते आपल्याला ते एखादी दोन मार.
पांडे तर माहित आहे यार कुठं भेटते कुठं नाही, त्याच्याकडे जातो मी.
एखाद दिवशी विचारू दादाश्रीला, तुम्हाला पाखरू आहेत की नाही म्हणून.
तसं नाही, तसं नाही, आपण गोड बोलून विचारा.
इथून गेल्यास त्याला भेटतो,
हा, दादाश्री त्या टाइम खुश राहते ना, त्या टाइम विचारू.
हा, तर नाही तर मग
त्याला घेऊन जातो. आता आपल्या गाड्या बी नाहीत, काय नाही, काय यार, जाऊन सांडायलाच जातो.
असं म्हणलं ना तर आपल्यावरच पुरा राग काढतात.
ते बरोबर नाही, मात्र दादाश्रीला दया येत असेल की नाही आपल्याला?
येते, येत असेल आपलं बी काही ना काहीतरी लाव.
पाखरू नाही ना, काय नाही.
काय राव, गावात तर बंड्या दिसणं चले. मला तर दादाश्रीच्या माणसाकडे न्यायचं त्याला, आता कुठं बघू त्याला? चला बघतो.
आपलं कधी सोचत नाही दादाश्री आपला आहे ना, फक्त दादाश्री आपलं, आपण त्याच्या मागेच राहतो.
मागेच राहतो, पण नाही ना, ते दादाश्री आपल्याला आपल्या भावासारखं समजतात.
समजतात, मात्र दादाश्री म्हणतात त्याला कुठं पोरीच्या नादी लावलं तर ते पोरीच्याच मागे फिरतील, म्या मागे येणारच नाही तर.
हा, ते पण आहे. हा, ते पण आहे, ते पण आहे, तसं पण होऊ शकत.
म्हणून दादाश्री
अरे काय वजिऱ्या, काय ना वजीर, कुठं हिंडायला?
अरे काय, अरे काय गण्या, अरे तुला बंड्या दिसलं का रे?
अरे बंड्याला धुंडायलो मी सकाळपासून, पुरं गाव पालतं घातले, बंड्या भेटलत नाही. अख्ख्या शेतात जाऊन आलो, बंड्या काय दिसलं नाही मला.
अरे आता कुठं बघाव त्याला, ते तर पहिले त्याचा अड्डा तर शेतातच होता.
कुठं भेटलो काय यार, तुले भारी जुट्टू बिट्टू पाडलाय. हा,
अरे आईनं पाळला रे माझ्या, ते लय आलं दिसू लागलं म्हणून.
कपडे बिपडे टाईट मस्त गावामध्ये.
आयटम न दिले शर्ट
ओ पाखरू, नवीन पाखरू कोणत्या पटविल्या गावातलं?
पटील तर राव.
गावात आहे का का बाहेर आहे गावाच्या?
हा, बाहेर आहे गावाच्या.
अरे ते जाऊ दे पाखराचा विषय. पाखरू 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 लावले, जाऊ दे. ते बंड्याला न्यायचंय, काल मार खाल्लाय मी.
हो, ते मला बी दादाश्रीच्या माणसानं धमकी दिली की त्याला आण धुंडून नाही तुला पण मारतो म्हणून.
कुठे आहे बंड्या? हा चल गावात बंड्याला बघू, चल.
अरे
दादाश्री
काय रे पांडे?
काय नाही दादाश्री.
काय वारक्या?
काय ना दादाश्री, काय चाललंय तुमचं?
काय नाही, बस निवांत मध्ये, लय निवांत बसले.
हा
निवांत तुम्ही?
पाय ना कसं काय दादाश्री?
आपल्याला जायचं आता.
बंडेला माराय काय? चला
अरे नाही रे, बंड्याला मारा नाही, आपल्याला जायला आपल्या नाही आपल्या वावरापाशी.
मग सांडा जायचं ना. कस काय दादाश्री, स्विमिंग पूलला जाऊत ना.
हो ना दादा,
आपल्या फोर व्हीलर बाहेर गेलेल्या आहेत.
काय दादाश्री, मग काय म्हणतील तिथले लोक, दादाश्री आलेत म्हणून किनार सांडाला पोवाय.
आणि अरे टू व्हीलरवर आपण तिघे चौघ जण मावत नाही, काय नाही. त्याच्या काही केलं तरी आपलं शेत आहे ना बाजूला सांडायच्या.
अरे हो ते पण आहे,
मजा पण येते.
मग
आपल्या शेतातून गेलेल्या आहे, 1 एकर आपण दिलेला आहे त्याला.
पण चला पायान जाऊ.
चला मग.
चला.
पांडे, मी कपडे बदलून येतो, आपण जाऊ. तुम्हाला घरी जाऊन येत जाऊन या, जाऊन येतो.
अरे
क्या वजीर कहाँ घूम रहा?
कुछ नहीं रे, मैं बंडा को ढूंढ रहा था, दिखा क्या देखो
बंदा नहीं दिखा भाई, उधर होगा किनाल तरफ।
किनाल तर.
म्हणजे सांडाला असेल बंड्या.
हाँ चला.
चलो सांडाला चला.
वा, हे पण सांडाला पण पोहण्याची मजा वेगळी आहे बुवा. सांडात पोहण्याची पण मजा वेगळीच आहे. इथं मस्त मोकळ्या रानामध्ये आंघोळ करायची, गण्या बाथरूम मध्ये, इथं बाकीची पाणी आहे. काय का घेऊन चला बाबा, काय बोलता?
आईच्या गावात बंड्याला आपण पुऱ्या गावात धुंडले आणि बंड्या इथं पवायले कस?
हो हे हो, चल आपण भी एक एक डुबकी मारून जाऊ ना.
अरे नको नको, अरे नको, अरे
अरे चल रे, चल, अरे चल रे, काढ कपडे काढ ना भाई.
नहीं नहीं रे, मैंने तैयार नहीं रे,
अरे निकाल रे कपडे, तू काढ रे कपडे. मी चड्डा टी शर्ट आणलाय, मी मग घालून आता पोहतो.
बैठता मैं यहाँ पर बैठता हूँ।
अरे काढ रे, अरे तू काढ यार कपडे काढ.
अरे यार नहीं यार, बैठता मैं यार।
बरं कपडे सांभाळा आमचे. हा कुठे जाऊ नको आहे ते सोडून, इथं कपडे घेऊन जातात आम्ही, मग भोंगळा घरी जावं लागेल आम्हाला. हो ना.
अबे वजिऱ्या, बंड्या, बंड्याला पकड, बंड्या
हो, अबे बंड्या, बंड्या.
ए बंड्या, ए वजिऱ्या,
चल बाहेर घे बंड्याला, बाहेर घे, चल बाहेर चल, बाहेर चल, तू बाहेर चल.
तू कुठं चला बाहेर चल. पवा की मजा घ्या, चल बाहेर चला. काय
ती माहिती आम्हाला.
चल इकडे या. काय बंड्या, तुला अख्ख्या गावात धुंडलं, शेतात धुंडलं, तू इथं सांडायला येऊन मस्त पवायला.
हो
हो
हो, आणि आम्हाला काल खोटं का बोलला की मी शेतात राहतो?
अरे मी शेतात तुमची वाट किती वेळ बघितली, तुम्ही काय आले नाही.
हे खोटं बोलते आपल्याला भाऊ.
खोटं बोलते. बरं ऐक वजिऱ्या, याला आपण काय करता, दादाकडे उद्या नेवता. आता आपण काय करता, घराची मजा घेता.
आता गोच्या द्याव, चल गे.
चल रे बंड्या.
दादाश्री लवकर लवकर पोहोच.
दादाश्री, इथं वजिरिया गण्या इथंच आता.
हा? हा, ते दोघ जण आहेत म्हणल्यावर तिसरं जण बी असणारच.
म्हणजे आपलं काय म्हणतात, त्याचं नाव काय दादाश्री?
बंड्या बंड्या.
बंड्या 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 बंड्या.
बंड्या इथंच आता, चला.
चला बघू तर, असलं तर त्याला तिथंच घेऊ जा.
ए आता या.
अबे दादाश्रीचे माणसं, दादाश्री दादा, चल आपण दुसरीकडे जाऊ.
अरे मी चल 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 चल
चल लवकर लवकर.
काय रे बंड्या, मला बघून पळून जायला का?
नाही हो दादा.
अहो नाही हो दादा.
ए बंड्या, तुला एकदा सोडून टाकायलो, डबल जर मजा नादी लागला ना मग दाखवू तुला काय काय नाही ते.
हो दादा.
हा चल, जाऊ दे पांडे, एकदा सोडून दे त्याला.
नाही दादा, एकदाची तर एक चापट मारू द्या मला.
ए बंड्या, एक झापड मारू दे त्याला एक.
ओ दादा नका ना, आता पहिलेच मला लय मारले.
एकदाच मार खावत लागतोय तुला.
नाही
पांड्या जाऊ दे, एकदा ते एक चापट खाय
एकदाच मार खाऊन घे आणि मॅटर क्लोज कर.
नाही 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 दादा.
आणि मॅटर क्लोज कर. जाय जाय जाय
चल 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 चल
अरे अरे हो नाही दादा, आपण डबल
जाय.
दादा मारू
ए मी मारणार
डबल होत नाही आपलं.
दादा, दादा मारू,
नाही, पांडे मारणार आहे. मार रे पांडे एक झापड.
पांडे बाग
दादा श्री मारू का? मार.
नाही, पांडे पांडे
ए बंड्या, आता गप गुन्हान गावावर राय, कारण की हे मॅटर मिटवालो. डबल जर मॅटर झाले बेटातल्या गावात राहू देत नाही.
ए दादाश्री घरी जाय म्हणाले, चल जाऊ दे घरी, चल आपण जाऊ.
ए चल हो चल, नाही तर अजून खूप मारते ना आपल्याला.
पांडेला बघतो मी, पांडे मार.
चल गुन्हा ना
अबे आपण चल ना,
पांडे
पांड्याला बघतो काय.
तू पहिले कांड करायला नंतर मार खायला भियायला.
पांडे
चल
पांडे.
त्याला घे बाहेर, ते अजून मार खायचं नाही दादा.
अरे जाय.
ए चल वजिऱ्या पांड्या गावात जाऊ.
मी येईल का?
अरे असं जातो का गावात?
मग काय,
थांब थोडस कपडे बिपडे वाळू दे, मग जाऊ तर गावाकडे.
अबे मग तर दादाश्री आपला गेम बसून टाकता डबल एकदा.
आता कसं हात लावते दादा बघू ता. झाला आता मिटलं दादाच.
जाऊ दे.
ते पांडे मार.
तिकडे जाते बघू
हा चला.
बारक्या मी उलटा पोहणार आहे दादाश्री साईडला, उलटा तिकडे उलटा पोहणार आहे, पोहणार आहे आता मी उलटा.
हा हा, मी पण पावता.